उन्हाळ्याच्या सुट्टीत आता तुमची मुले करणार मज्जाच मज्जा. घेऊन आलो आहोत आत्मा मालिक बाल संस्कार शिबिर दोन हजार चोवीस. कालावधी एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस ते अकरा मे दोन हजार चोवीस. तब्बल तेरा विविध ऍक्टिव्हिटीज, मेडिटेशन, योगा, विविध स्पोर्ट व क्रिकेट, स्विमिंग, मर्दानी खेळ व कुस्ती, संगीत, अभिनय, डान्स व अँकरिंगचा शिकण्याची सुवर्ण संधी. एकाच शिबिरात या सर्व ऍक्टिव्हिटीजचा अनुभव देणारा देशातील एकमेव समर कॅम्प. भव्य इंडोर स्विमिंग पूल, पंधराशे सीसीटीव्ही कॅमेरे, मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल, पौष्टिक शुद्ध शाकाहारी आहार, मोफत लॉन्ड्री आणि बरंच काही. चला तर मग इमेजमध्ये दिलेल्या लिंकवर जात फॉर्म भरा व आजच आपल्या पाल्याची नावनोंदणी करा किंवा आमच्या हेल्पलाईन नंबर पंच्याण्णव ब्याऐंशी सव्वीस अडतीस पंच्याहत्तर वर कॉल करून बालसंस्कार शिबिरासाठी एक दाबा. जागा मर्यादित आहे बरं का. लवकरात लवकर नाव नोंदणी केल्यास आकर्षक फी सवलत सुद्धा मिळणार. आमचा पत्ता: आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्कासाठी फोन नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस चोपन्न अकरा छत्तीस, चौऱ्याण्णव शून्य त्रेचाळीस बावीस तीनशे सदुसष्ट, त्र्याण्णव चाळीस पंचावन्न एकोणसत्तर अठ्ठ्याऐंशी, एक्क्याण्णव एकोणपन्नास नव्वद एकोणपन्नास चौदा.